पेशंट कमी झालेत, आता 9:30 वाजत आलेत आणि हे बघा मॅडम भाजी निवडत बसलेत. <laughs>
या जरा भाजी निवडायला या, जरा मदत करा मला काहीतरी.
येतो की. हे काय ठेवू का आता? लगेच घेतो निवडायला.
निवडायला घेतो. बघा तो दादा बघा कसा बघायला लागलाय.
हा.
बोल ना दादा, काय झालं?
हा, आहेत ना, 2 मिनिटं.
या उद्याच्याला बाबांचा बर्थडे आहे ना, म्हणून काहीतरी स्पेशल करायचं म्हणून लवकर तयारी चालली माझी आज.
बर बर बर, त्याची तयारी चालली आहे का?
आता 9:30 झालेत, उद्या सांगते काय बनवणार आहे.
बरोबर. ओके.
बाय.
उरकलं का नाही तुझं?
उरकते.
उरकते.
हो, आज पप्पांचा बर्थडे आहे ना, म्हणून काहीतरी स्पेशल करायचंय.
बरोबर.
कालच सांगितलं होतं, व्हिडिओ आपण बनवला होता.
बरोबर बरोबर. हो हो.
भात झालाय. स्पेशल असं हे बघा बनवलेलं आहे मी खीर, शेवयांची खीर बनवले.
हां, गोड.
हा, चपाती पण झाले. आणि स्पेशल असं बनवायचं आपल्याला कुर्मापुरी.
कुर्मापुरी.
हो, कुर्मापुरी बनवायचे, ते पण दाखवूयात आपण.
बर.
तो पण मी ठेवून घेते.
बर बर.
आता आपल्याला बनवायची आहे पुरी. पण पुरी जी बनवायची आहे ती जेव्हा आपण तळतो, तळल्यानंतर ती बराच वेळ फुगलेली राहिली पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय करायचं, काय प्रिकॉशन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काय टाकायचं हे चला पाहूयात आपण. आता हे बघा, मी एक वाटी मोठी गव्हाचं पीठ घेतलंय. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक 2 चमचे मोठा रवा. नंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक मोठा चमचा बेसन पीठ आणि आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा साखर. साखरेने काय होतं, रंग सुद्धा चांगला येतो आणि पुरी सुद्धा चांगली दिसते दिसायला. आणि आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकले मी याच्यामध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, मी 2 चमचे असे मोठे कडकडीत तेल तापत ठेवलेलं आहे. हे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
त्या पिठामध्येच
हो, या पिठामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं तापलंय. आता आपण याच्यामध्येच 2 चमचे मी कडकडीत तेलाचं मोहन टाकलंय. हे प्रत्येक पिठाच्या कणाला हे बघा असं चांगलं चोळून घ्यायचंय आपल्याला.
पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
हा, चांगलं असं सगळे प्रत्येक पिठाला असं चांगल्या चोळून घ्यायचंय. अशी मूठ झाली पाहिजे. हे बघा,
बघू. हां हां.
आता पीठ आपण हळूहळू पाणी टाकून मळून घेऊयात. हे पीठ आहे ते आपल्याला आपण चपातीचं हे पीठ आहे ना, आपल्याला आपण जे चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं आहे. पण चपातीचं पीठ हे आहे ते आपण थोडंसं म्हणजे नरम मळतो ना, हे थोडंसं घट्ट मळायचं आहे आपल्याला. हे बघा आपली कणिक अशी घट्ट सर मळून झाले बघा, जास्त पण मी मऊ. याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचंय आणि थोडीशी अशी मळून घ्यायचे आणि याला आपल्याला जवळजवळ एक 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवायची आहे ही कणिक.
असंच ठेवायचं ते.
हा, एक 15 मिनिटं आपण याला भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण कुर्म्याची तयारी करूया.
ओके.
त्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे ते पाहूयात आपण. चला, तर आहे एक मोठा वाटी फ्लॉवर, एक वाटी गाजर, एक टोमॅटो मी चिरून घेतले, 2 मी बटाटे चिरून घेतलेले आहेत, ओले मटर लागणार आहेत एक वाटीभर, कांदा लागणार आहे एक छोटा, हा मी उभा कापलेला आहे, कोथिंबीर लागणार आहे. मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे हळद, जिरे, नंतर ही जी आहे ती कसुरी मेथी आहे, ती सुद्धा सगळ्यात महत्त्वाची आहे. हा कांदा लसूण मसाला घेतलाय, कढीपत्ता आहे, चवीनुसार मीठ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोले मसाला. आणि हा जो आहे हा पूर्ण खडा मसाला घेतलेला आहे मी. आणि याच्यामध्ये ओलं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर याची मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे चांगलं वाटून घेतलेलं आहे मिक्सरला मी. आणि काजूची पेस्ट करून घेतलेली आहे बघा मी. काजू आहेत ते मी एक 7 ते 8 पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि नंतर मिक्सरला चांगले बारीक वाटून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या ज्या सर्व भाज्या आहेत तेलामध्ये एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायच्या आहेत.
आता बघा भाजी परतून झालेली आहे 2-3 मिनिटं, जे आपण टाकलं होतं तव्यामध्ये ते.
आता लगेच होण्यासाठी आपण कुकरमध्ये करायचंय कुर्मा आज, लवकर होईल.
कुकर म्हणजे लवकर होईल तो.
कुकरमध्ये एक 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे अंदाजे. हे बघा आता तेल तापले, याच्यामध्ये आपण जिरे टाकूयात.
हा एक कांदा घेतलाय मी, छोटा उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून देऊयात. कांदा थोडासा परतून झाला की आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे एक चिरलेला टोमॅटो. याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे हा खडा मसाला, 4 तेजपत्ता, 1 स्टार फूल आहे, 2-3 दालचिनीचे तुकडे आहेत आणि 4 लवंगा एक टाकलेले आहेत मी याच्यामध्ये. अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला. हळद टाकून झाली की आपल्याला टाकायचा आहे हा कांदा लसूण मसाला. तुम्ही लाल तिखट टाकलं तरी पण चालेल, पण तुम्हाला जिरे पूड आणि धनेपूड नंतर एक्स्ट्रा ॲड करावी लागेल. मी हा कांदा लसूण मसाला एक 3 चमचे टाकत आहे. कढीपत्ता राहिला फोडणीमध्ये टाकायचा, आता वरून टाकूया आपण.
वरून पण चांगली चव येईल, असं काही नाही.
नाही ते हो ते तर आहे.
तसा पण भाजून निघेलच तो.
आता हे थोडंसं परतून झालंय आपलं. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे हे खोबऱ्याची पेस्ट. हे ओलं खोबरं घेतलेलं होतं, सांगायचं राहून गेलं माझं. सुकं खोबरं घेतलं तरी सुद्धा चालेल, असं काही प्रॉब्लेम नाहीये, पण ओल्या खोबऱ्याने खूप छान चव येते. हे चांगलं परतून होतंय तोपर्यंत मी तुम्हाला म्हणजे याला चांगली टेस्ट येण्यासाठी हे जे आहे ते कसुरी मेथी, हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. ह्याने खूप छान चांगली चव येते. आणि हा जो मी टाकणार आहे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे छोले मसाला. छोले मसाल्याने एकदम मस्त टेस्ट येते. गरम मसाला सुद्धा टाकू शकता तुम्ही जर छोले मसाला जर तुम्हाला नाही मिळाला तर. आणि हे काजूचं पेस्ट हे सुद्धा महत्त्वाचे आहे. हे तीन जेव्हा तुम्ही याच्यामध्ये टाकताल ना कुर्म्यामध्ये, एकदम अप्रतिम कुर्मा होईल तुमचा.
चांगलं आहे की मग टेस्टला खूप छान होईल.
हो हा, हे महत्त्वाचे आहेत तीन म्हणजे घटक जे आहेत ते याच्यामध्ये. हा छोले मसाला मोठा एक चमचा छोले मसाला टाकलाय. आणि ही जी कसुरी मेथी आहे ती आपल्याला अशी हातावर चुरून टाकायची.
म्हणजे बारीक होईल ती.
हा ना, ह्याची चव याच्यामध्ये चांगली उतरते म्हणून चुरून टाकायची असते.
मिश्रण चांगलंच घट्ट झाले.
हो, आता तेल पण सुटलंय बघा याला चांगलं. आणि सगळ्या शेवटी आपल्याला हे काजूची पेस्ट टाकूयात आपण. शाही कुर्मा म्हणतात ना
तो प्रकार आहे हा.
तशा प्रकारे हा कुर्मा होईल. चवीनुसार मीठ टाकूयात आपण आणि थोडीशी कोथिंबीर.
परतून घेतलेल्या भाज्या आहेत या सुद्धा आपण यामध्ये टाकून देऊयात सर्व. तुम्ही हे बघा आपल्या भाज्या आता यामध्ये मिक्स करून झालेत.
याच्यामध्ये पनीर टाकलं तर चालतं का?
पनीर टाकलं तर चालेल, पण कसं असतं की जो मेन कुर्मा म्हणजे असतो ना त्याच्यामध्ये पनीर टाकत नाही.
बरोबर बरोबर.
आता आपल्याला याच्यामध्ये हे गरम पाणी केलेलं मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो करून तुम्ही गरम पाणी त्याच्यामध्ये मिक्स करा, याची चव चांगली येते त्याच्यामुळं. आता याला आपण झाकण लावूयात आणि मंद आचेवरती एक 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेऊयात याच्या.
म्हणजे शिजवून घ्यायचं त्याला आता.
हो, शिजवून घ्यायचं. आणि जर तुम्ही जर म्हणजे कढईमध्ये वगैरे करणार असाल तर थोडासा वेळ लागेल, पण कुकरमध्ये पटकीनं होऊन जातं, म्हणून मी आज कुकरमध्ये करणार आहे.
बरोबर.
आता इकडे आपला कुर्मा होतोय तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊयात.
ओके.
मी पुऱ्या कशा करायच्या ते पण दाखवते. आता 15 मिनिटं आपली झालेली आहेत. हे बघा चांगलं आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे बघा हे.
पीठ भिजवून ठेवलं होतं ना 15 मिनिटं.
हो, 15 मिनिटं. आता काय करायचंय याच्या आपल्याला अशा
लाट करून घ्यायचे छोटे छोटे
हा आणि त्याचे असे गोळे करून घ्यायचे छोटे, मीडियम आकारचे करून घ्या गोळे.
गोळे करायचे. आपल्या हिशोबाने पुरी केवढी पाहिजे.
हो, आपल्या हिशोबाने करायचं, पुरी आपल्याला केवढी हवी ती.
हे बघा, एका वाटीमध्ये जवळजवळ 15-16 गोळे झालेत, बारीक बारीक असे.
आता याचे आपण पुऱ्या करून घेऊयात.
आता याच्या पुऱ्या करून घ्यायच्या.
ह्याला मी थोडंसं तेल लावून असे गोळे करून घेतलेले आहेत, कारण की आपण जर पीठ लावलं तर हे कोरडे होतात, त्यामुळे पीठ लावू नका. आणि जेव्हा आपण पुऱ्या करणार आहोत तेव्हा सुद्धा आपल्याला याला तेल लावूनच पुऱ्या करायच्या आहेत.
बरोबर, पीठ नाही लावायचं, कारण पीठ लावलं तर मग ते कोरडे होतील ना.
हो, कोरड्या होतील म्हणून आपल्याला थोडंसं तेल लावायचंय. याच्यावरती पण थोडंसं मी असं तेल लावते आणि झाकून ठेवते.
आणि पोळपाटावर नाही ना,
पोळपाटावरती पण लावायचं आहे आपल्याला. पुरी करताना आपल्याला त्याच्यामध्ये मोहन टाकलेलं, तेलाचं मोहन, नंतर साखर, 1 चमचा आपण जे बेसन पीठ टाकले आणि 2 चमचे रवा टाकलाय, याच्यामुळे पुरी आहे ना ती बराच वेळ अशी टमटमीत फुगलेली राहते.
म्हणजे अशी चपटी होत नाही.
बरोबर. आणि पुरी लाटताना कधी पण तुम्ही पीठ लावू नका, नाहीतर तेल सुद्धा खराब होतं आणि पुरी पण अशी करपल्यासारखी लागते.
बरोबर.
आता पोळपाटावरती पण आपण थोडंसं तेल घेऊयात. आणि हे बघा, जास्त जाड पण नाही लाटायची आणि जास्त पातळ देखील नाही लाटायची आपल्याला.
हे बघा, अशी लाटून घ्यायचे.
वरच्यावर म्हणजे दाबून घ्यायची अशी.
हो.
कुकरची शिट्टी होती म्हणून मी मागे सरकलो.
हा, <laughs> तेल पण तापतंय आपलं, तोपर्यंत मी अशा पुऱ्या करून घेते. आता आपलं तेल तापलंय का बघूया. असा छोटासा पिठाचा गोळा आपल्याला टाकायचा आहे.
तापले तापले.
हा, हे बघा वर आला गोळा, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलंय कडकडीत. आता ही पुरी मी याच्यामध्ये अलगद सोडलेली आहे बघा ही. आणि पुरी जास्त आलटी पलटी करायची नाही.
वरच्यावरच तळून घ्यायची.
हो, हे बघा कशी टमटमीत पुरी फुगली.
बापरे, एकदम मस्त, खूपच भारी फुगली, मस्त फुगली. हा,
हो, मी काही सुद्धा केलेलं नाहीये पुरीला, म्हणजे नाही का लगेच फुगून वर आली बघा ती.
बरोबर, लगेच लगेच.
हे बघा आता पुरी आपण काढून घेऊयात. कशी झाली सर पुरी?
खूपच छान फुगली, एकदम मस्त, एकदम गोल मोठी मोठी आहे.
आता दुसरी देखील पुरी, हो, आता दुसरी देखील आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. फक्त थोडंसं तेल टाकावं लागतं असं वरती सगळ्या बाजूनी, म्हणजे छान पुरी फुगते बघा.
अरे बापरे,
असं नाही की एकच पुरी फुगणार तुमची, सगळ्या पुऱ्या तुमच्या फुगल्या जातील अशा प्रकारे जर केली तर.
सगळ्याच पुऱ्या फुगणार. खूपच मस्त फुगली आहे.
आणि गॅस हा पहिल्यांदा, हा नाही नाही, गॅस हा पहिल्यांदा मोठा ठेवायचा असतो तेल तापताना, नंतर मीडियम करायचा आहे.
बारीकच ठेवायची, बारीक करायची.
आता ही दुसरी पुरी झाली. आता तिसरी सुद्धा दाखवते मी तुम्हाला.
खूपच छान फुगलेत.
सर इकडे आता कुर्मा होईपर्यंत हे बंद करून ठेवते, म्हणजे गरम गरम नंतर खायला घेऊयात आपण.
बरोबर बरोबर.
हे बघा आपली पुरी किती छान झाली. हे मी असं दाबलं तरी सुद्धा ही फुटत नाहीये पुरी.
कडक झाली म्हणजे.
कडक म्हणजे बिलकुल तुमची पुरी अशी बराच वेळ अशी फुगलेली राहणार आहे.
मस्त.
अशा पद्धतीने करा आणि मला सांगा तुम्ही. आणि तुम्ही देखील कशा प्रकारे पुऱ्या करता आणि काय त्या पुऱ्यामध्ये असं स्पेशल तुम्ही वापरता की जेणेकरून ती पुरी अजून चांगली होईल, मऊ खुसखुशीत होईल, किंवा कुर्मा करताना सुद्धा तुम्ही काय वेगळं टाकता का त्याच्यामध्ये, ते सुद्धा सांगा मला. चला आता थोडासा बसूयात आपण आणि नंतर खायला घेऊयात.
तोपर्यंत कुर्मा होतोय.
येस.
ओके. काय भांडी घासून घेती?
हा, थोडीशी भांडी आहेत ना ती पण घासून घेते, म्हणजे कुर्मा झाला की मग आपण गरमागरम पुऱ्या करून घेऊयात आपल्याला. त्या व्हिडिओसाठी केल्या होत्या ना आपण मग.
ओके, बरोबर. ओके.
कुर्मा तयार झालाय आपला, पुऱ्या पण तयार झाल्यात बघा मस्त.
हे बघा कुर्म्याची भाजी पण किती छान झाली.
खूपच मस्त झाली. आणि या बघा टमटमीत फुगलेल्या पुऱ्या.
किती उशीर झाला आता करून, खूप वेळ झालेला आहे.
हो खूप वेळ झाला, पण खूपच मस्त अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या. आणि त्याच्यामध्ये मस्त कुर्म्याची भाजी. आता खायची कुर्मा पुरी.
कशी झाले?
एकदम मस्त दिसतीये.
जर तुम्हाला थोडंसं जर म्हणजे घट्ट नको असेल ना, थोडंसं पाणी वाढवा, म्हणजे थोडासा रस्सा, हा रस्सा टाईप होईल.
पातळ म्हणजे कुर्मा होईल. बरोबर,
पण हे बघा ह्या पुऱ्या बघा अजून सुद्धा म्हणजे हे नाही, टमटमीत आहेत अजिबात.
टमटमीतच आहेत.
तुमच्या म्हणजे 10 ते 15 मिनिटं तरी त्या अशा दबल्या जाणार नाहीत.
पण आपल्याला जास्त वेळ झाला.
हो बराच वेळ झालाय मी करून. तशा छान झालेत ना, मस्त खा.
मस्त आणि स्वस्त राहा.
पुऱ्या बघून मलाच भारी वाटते.
मस्त आहे.
<laughs> ठीक आहे, तुमच्यासाठी वाढदिवसानिमित्त केले. <laughs> वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाप्पा तुम्हाला.
Thank you, thank you, thank you.
आणि पुऱ्या सांगा, कारण आज जरा वेगळ्या पद्धतीने पुऱ्या केल्यात, म्हणजे एकदम चांगल्या टमटमीत फुगलेल्या राहतील अशा.
चांगले आहे, छान आहे.
तुला घे की, तुला घे खायला.
काय मला घेणार आहे की मग?
डबा घे. धन्यवाद मॅडम.
हा
पोट पोट भरलं,
खायला घेतलं का?
मला घेतलं बाबा.
ते खायचं.
पोट भरलं मस्त गरमागरम.
हे अशा तऱ्हेने आता माझं उरकलंय आणि आम्ही दोघं पण निघालोय.
चावी आहे का गाडीला?
आणि संध्याकाळी आम्हाला यायचं आहे पार्टीला. बाबा आमची पार्टी देणार आहेत आम्हा सर्वांना, तर त्याचा पण व्हिडिओ मी शेअर करेन तुम्हाला. चला काय हो सर, काय हवंय तुम्हाला?
चावी आहे का गाडीला? आहे आहे.
असेल.
जातो बाबा.
चला हो सर,
चला चला
नुसतंच चला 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 चला.
चला.
बाबांना गिफ्ट घ्यायला आलोय आम्ही आणि आमच्या सरांनी हे 2 गिफ्ट घेतलेत. तर पप्पांना एक पेन घेतलाय असा, आणि सेलेचा पेन घेतलाय आणि त्यांना
सेलोचा पेन आहे. नवनीतची बुक आहे, जरा ब्रँड चांगला आहे नवनीत आपला. नवनीत सगळ्यांना माहिती.
आणि तो एक घेतलाय. ॲक्च्युली पप्पांना रोज सुविचार लिहायला लागतात, त्याच्यासाठी घेतले. हा आता सर्व काही भेटतं इथे. पेनच्या पण व्हरायटी भरपूर भेटल्या आम्हाला इथे.
मनीष भाई खिलौना मैं नरे बिकड़ी खड़ी से कर
कॉस्मेटिक पण भरपूर आहे इथे. हे आयशॅडो आहेत ना?
सगळं सगळे आय शेडो.
बघा आता गिफ्ट पॅक करत आहे ते, मस्त असं गिफ्ट पॅक करून देतील. हे बघा सरांनी आमच्या आवरलेलं आहे, मस्त असा टी शर्ट घातलाय बघा. पप्पा पाटीला घेऊन निघाले, त्याच्यामुळं आज जरा लवकर निघालो आम्ही शॉपमधून. हे बघा आम्ही आलोय पण अजून पप्पा नाही आलेले. हे बघा आम्ही डायरेक्टली शॉपमधून या हॉटेलमध्ये आलोय आणि अजून पप्पा तर नाही आलेले, त्यामुळे आम्ही त्यांची वाट बघत बसलोय पप्पांची, ते येण्याची.
बाबांना मी आज गिफ्ट आणलंय त्यांच्या बर्थडेसाठी. बाबा हे बघा, वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देऊया. खोलून बघा ना काय.
दोघं दोघं मिळून काढतात.
हे बघा पेन आहे, पेन दाखव.
दाखवले की तुम्ही.
आणि ही डायरी मस्त आहे.
नवनीची आणली डायरी पप्पा तुम्हाला
हा
सुविचार लिहिण्यासाठी.
सुविचार लिहिण्यासाठी छान आहे का बाबा?
स्पेशल सुविचार लिहा याच्यामध्ये, म्हणजे आम्हाला पण व्हिडिओमध्ये कामाला येतात.